नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एकदा परत एकदा आपण अरुण भाऊ गोसाई यांच्या इथं आलो आहे. यांच्या किचनमध्ये एक साप निघाला आहे. बघू शकता, एक बिनविषारी साप आहे, कॉमन सँड बोआ, धुरक्या घोणस. शक्यतो अशी अडीअडचण ठेवू नका, नळे वगैरे घराला ठेवू नका, कारण की सध्या उन्हाळा आहे आणि साप हा भक्ष्या शोधात किंवा थंड जागे शोधात घरामध्ये येत असतो. हो.
तो नंबर कोण बंद आहे?
चालू आहे माझा नंबर.
बंद आहे ना, मी फोन लावला तर बंद दाखवला.
बंद नसते, तास धरून घ्या, शेपूट हे करून घ्या. धरून घ्या एकदा, बाहेर घ्या.
बारीक आहे.
मोठाच आहे तो.
घ्या बाहेर.
सापच एवढा आहे.
स्टिकवर घ्या बाहेर. घ्या, नाही तर मातीत घ्या.
नाही, राहू दे.
काय?
सावली पण नाही इकडे. ठेवा खाली.
तो खाली.
पर्यंत ते सोडू नका.
सरप का ते आपलं हे?
साप आहे, फुफरूट नाही ते.
मातीत राहणारा बिनविषारी साप आहे.
विषारी?
नाग नाहीये, विषारी नाहीये. ए बाळा, मागरा.
सरक रे.
युवराज होपाच.
मातीत राहणारा बिनविषारी साप आहे हो.
हो का?
हा.
सेम सेम आहे.
अजगर, घोणस आणि हा डुरक्या घोणस. अजगर बिनविषारी, अजगर याच्यावर मोठा वाढते, तेच अंगावर डिझाईन वेगळी असते.
म्हणजे हे विषारीच आहे का?
हा बिनविषारी.
बिनविषारी.
बिनविषारी पण चावतं लय जोरात.
घोणसवर चट्टेपट्टे असतात.
इकडे यांच्या घरात डुरक्या घोणसच निघतात रे, काय पण.
<laughs> द्या कधी भरणी वगैरे, थैली वगैरे.
भरणी दे बाई, भरणी दे. भरणीला एक काला बुडा.
इंग्लिश नाव कॉमन सँड बोआ, मराठी नाव ढुरक्या घोणस. हा एक बिनविषारी साप जो गोसावी भाऊ यांच्या इथे रेस्क्यू केला आहे सरकारी दवाखान्याच्या पाठीमागे.
खरबड खाऊ.
नाही जायचं.
संदा.
चालतंय का?
सर, फोटो मारून घ्या.
हो, चालेल.
बंटी सर, एखादा फोटो मारून घ्या सर.
ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता पॅक करून घ्या. माती नाही खात, माती भुसभुशीत करते.
जसं राहते तिच्या समोर.
धरे आत धरे.
खालीच ठेवा ना, खालीच ठेवा. तोंडाला लावा.
झाकण.
दे दे.
असं डबे ठेवलं तर कोणतं साप दिसते दूर तर मला साप.
आता तुम्ही इथं राहता गोसावी भाऊ, नळे ठेवायचे, मच्छरदाणी झोपायचं.
नाही दादा.
बरोबर.
आता हा बिनविषारी साप आहे म्हणून काय नाही.
हो ना.
बिनविषारी सापा सांगता येत नाही. नळे वगैरे पहिले बुजवून टाकायचे, उंदरं झाले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. जसा नवीन नळा होईल तसा बुजवायचा.
कारण तुमच्याकडे पूर्ण शेताचा इलाका आहे, त्याच्यामुळे सापाची अडी अडचण राहणार.
हो ना.
ठीक आहे, धन्यवाद.
उंदराच्या पक्षासाठी येणार.
हो ना.